New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील महापालिका प्रशासनाने विकास योजनेतील 76 आरक्षणे वगळण्यात यावीत अशी शिफारस केल्याचे दिसून येते. एवढ्या मोठ्या प्रमाणात आरक्षणे वगळल्यास शहरातील नागरिकांना खेळाची मैदाने, बगीचा, शाळा आदी सुविधा देणे अडचणीचे होणार आहे. काहीतरी तकलादू कारणे देऊन आरक्षणे वगळणे नियमाबाह्य असून प्रशासनाच्या हेतूविषयी शंका निर्माण करणारी आहेत. तरी ही आरक्षणे न वगळता कायम करण्यात यावीत अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी निवेदनाद्वारे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्याकडे केली आहे. निवेदनात इचलकरंजी महापालिकेने मार्च 2024 रोजी प्रारूप विकास योजनेचे जाहीर प्रकटीकरण करून या आरक्षणाबाबत नागरिकांकडून हरकती सूचना मागवल्या आहेत. तत्कालीन नगरपालिकेने 30 जून 2021 रोजी जलदगतीने विकास योजना तयार करण्याची विनंती शासनाकडे केली होती. त्या अनुषंगाने शासनाने विकास योजना तयार करून महापालिकेकडे जुलै 2023 रोजी प्रकटीकरण व नागरिकांकडून सूचना व हरकती मागवण्यासाठी पाठवले आहे. पण याचे प्रकटीकरण 7 महिन्यानंतर करण्यात आल्याने याबाबत शंका उपस्थित होत आहे. तसेच शहराचा भविष्यात सर्वांगीण विकास लक्षात घेऊन आरक्षणे निश्चित केली जातात, पण या विकास योजनेचा विचार केल्यास 76 आरक्षणे वगळण्याची शिफारस प्रशासनाने केल्याचे दिसून येत आहे. तेच सुस्पष्ट कारण देणे आवश्यक असताना प्रशासनाने रेखांकन मंजूर आहे, बिगर शेती केली आहे अशी तकलादू कारणे देत आरक्षण वगळण्याची शिफारस केली आहे. त्यामुळे ही आरक्षण वगळण्याचे काम नियमाबाह्य झाल्याचे दिसून येत आहे. तरी भविष्यातील शहराचा सर्वांगीण विकास लक्षात घेऊन आरक्षणे पूर्वीप्रमाणे कायम करावीत, अन्यथा या विरोधात न्यायालयात दाद मागणार असल्याचे माजी उपनगराध्यक्ष मोरबाळे यांनी म्हटले आहे. या विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन विद्यमान लोकप्रतिनिधींची नागरिकांसह काही महिन्यांपूर्वी भेट घेतली होती. यावेळी विकास आराखड्याचे प्रकटीकरण लवकरात लवकर करावे अशी मागणी केली होती. पण यामध्ये संबंधितांना कोणताही प्रतिसाद न दिल्याने सध्या नागरिकांना त्रासास सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे सध्याच्या लोकप्रतिनिधींना याचे कोणतेही गांभीर्य नसल्याचे मोरबाळे यांनी सांगितले. नगररचना क्रमांक 1 व 2 मधील काही आरक्षणांना नुकसान भरपाई देण्याची योजनेमध्ये तरतूद केली आहे. TDS घेणे अथवा न घेणे ही ऐच्छिक बाब असून मिळकतधारकांना कोट्यवधीची भरपाई घ्यावी लागणार आहे. पण ARTP ॲक्टनुसार नगररचना योजनेमधील मिळकतींना नुकसान भरपाई देण्याची तरतूद नसल्याने ही केलेली तरतूदही नियमाबाह्य असल्याचे मोरबाळे यांनी म्हटले आहे.